एवढे सारे वाटाणे आणले आहेत काल आईने. कशासाठी आणलेत आई?
ते सोलून फ्रीजमध्ये ठेवायसाठी.
frozen वाटाणे बनवण्यासाठी का?
हा, तेच ते.
सध्या वाटाणे स्वस्त झालेत वाटतंय ना?
हा, मग आपल्याला वाटाणे तर वर्षभर लागतात. एवढे केले तर अजून एवढेच एकदा झाले ना की मग बस झाले. आता हे किती तीन किलो असतील ना? हा, तीन किलो आहे.
हो, तीन किलो.
अजून तीन किलोचे बनवायचे आहेत बरं का आकाश. मला गेल्या वर्षी मी थोडेसेच बनवले, तर असं वाटायला अरे अजून का नाही बनवले मी, कारण वाटाणा बटाट्याची भाजी खूप आवडते आपल्याला. आणि पनीरमध्ये पण टाकायला, पुलावमध्ये टाकायला वाटाणे पाहिजेच. आपण खूप सारे बनवून ठेवूया यावर्षी.
म्हणजे आता हे frozen वाटाणे तू घरच्या घरी बनवणार आहेस, आहे का नाही?
हम्म.
आता हे वाटाणे किती दिवस टिकतील आई?
वर्षभर.
वर्षभर?
हो,
अरे वा.
वर्षभर टिकतात. आपण बाजारातून घेऊन येतो
हां,
ते काय मग जादूचे असतात काय, ते पण बनवून ठेवलेलेच असतात.
असेच असतात आहे का नाही?
हा, फ्रीजमधून नाही का काढून आणत आपण?
हो हो हो.
मग आपल्या फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवायचे.
फक्त हे फ्रीझरमध्ये ठेवायचे एवढंच, फ्रीजमध्ये नाही ठेवायचे.
नाही नाही, फ्रीझरमध्ये ठेवायचे.
आणि टेस्ट पण तशीच लागते काही?
सेम, काहीच फरक नाही. आम्ही मी पण गेल्या वर्षी पहिल्यांदा बनवले आणि घाबरत घाबरत म्हणजे उगा दोन तीन किलोचे, चार किलोचे बनवले वाटतं.
चांगलं आहे मग.
मला एवढे आवडले ना, खूप छान. याचं सीझन गेलं ना की आपल्या इकडे भेटत नाही. आम्ही मुंबईला असताना ना हे बनवून नाही ठेवायचं कधी. इकडे ब सीझनमध्येच भेटतं काय पण, एरी भेटत नाही. आणि मुंबईला हमेशा सर्व काही भेटतं.
हम्म.
वाटाणा ना बारा महिने भेटतो, म्हणून तिकडे बनवून ठेवायची गरज लागायची नाही. पण इकडे ना ठेवावं लागतं सगळं काही.
आणि ना आपल्या आमच्या घरापासून मार्केट जवळ पण होतं तिथं मुंबईत.
हां, त्यामुळे आपल्याला भाजीची ना सोय इथल्यापेक्षा तिथे छान होती.
छान होते हा.
इथे खूप लांब पडतं.
इथं पण आहे जवळ, पण थोडस जावंच लागतं चालत. तिथं तेवढी गरज नव्हती असं जाण्याची.
नाही नाही.
हो का, ही बघा की शेंग किती मोठी आहे.
हा ग, खरंच मोठी आहे.
अशा भरपूर साऱ्या असतील हा शेंगा बघूया.
कसं काय ती मोठी एवढी?
थांबा मी सोलून दाखवते.
बापरे, खरंच मोठ्या मोठ्या शेंगा आहेत. आणि ना ते स्टोअर करायला आकाश अशाच पाहिजे हा शेंगा, अशा कोवळ्या वगैरे नको. आपल्याला खायच्या असतात. बाई, आपल्याला खायच्या असतात त्या कोवळ्या आणायच्या, पण अशा स्टोअर करण्यासाठी अशाच आणायच्या. मी वाटच बघत होते आणि आताच करायला पाहिजे. आता करू नंतर करू म्हणता म्हणता दिवस निघून जातात.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा सोले आहेत त्याच्यामध्ये.
सोले
एकाच्या हो
एका ह्याच्यामध्ये
हम्म.
सोले सोले शोले शोले पिक्चर आठवलं की काय तुला?
सोले
नाही नाही, सोले
मी बघितलंच नाही छोले पिक्चर.
छोले पिक्चर. घ्या आता. हे बघ, मला एक भेटली एका तेवढे.
हम्म.
हे बघ, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहे ती करेक्ट बारा.
हा दहा बारा दहा बारा निघाले.
हम्म. आणि स्टोअर करण्यासाठी काय करायचं, अशा जून शेंगा आणायच्या, म्हणजे पकलेल्या एकदम, आणि अशा पकलेल्या पकलेल्या दाणे काढून घ्यायचे आपल्याला. म्हणजे अशा कोवळ्या घ्यायच्या नाहीत. कोवळ्याची भाजी करायची, या जून झालेल्या स्टोअर करायच्या. किती ग वरडतेस तू, आ किती वरडतेस? हा नको दाणे खाऊ.
वाटाणे स्टोअर करण्यासाठी हे गरम पाणी ठेवलेलं आहे. पाणी ह्या पाण्याला उकळी आली की हे वाटाणे त्याच्यामध्ये टाकायचेत आपल्याला पाण्यामध्ये. हा इकडं पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटाणे टाकूया. हे गरम पाण्यामध्ये टाकलं की वरी येतात आपणच. पाण्यातून वरी आले की आपण हे काढून थंडगार पाण्यामध्ये टाकायचं. ह्याला झाकून ठेवायचं म्हणजे वर येतात. वाटाणे वर यायला सुरू झालेले आहेत. आणखी थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. तर हे बघा सर्व वाटाणे वरी आलेले आहेत. आता आपण थंडगार पाण्यामध्ये याला काढून घेऊया.
काहीच म्हणलं.
हे बघा थंड पाण्यामध्ये पण हे वाटाणे वरीच पोहत आहेत, म्हणजे हे चांगले उकळलेले आहेत. बस झालं. बघा माझे सर्व वाटाणे काढून झालेले आहेत आणि थोड्या वेळाने पाण्यातले वाटाणे म्हणजे थंड पाण्यातले वाटाणे खाली जाऊन बसतात. आता आपण दुसरे मग मी थोडं स्टोरेज जास्त करत आहे कारण की तीन तीन चार किलोचं मी घेतलेली आहे क्वांटिटी. आता आपण ह्याला झाकून ठेवूया थोडा वेळ.
थंड झाले का? चांगले थंड व्हावं लागतंय.
आता ही उकळलेले वाटाणे थंड पाण्यात टाकलेले आपण चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे त्याच्यामधलं सर्व पाणी खाली निघून जाईल.
आता हे ह्या वाटाण्यामधलं सर्व पाणी नितळून गेलेलं आहे. आता आपण सुकवून घेऊया फॅन खाली. सुकले की याचे पॉकेट बनवता. हम्म
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. करा राम राम करा.
तिच्यासाठी ती नवीन आहे लाल पॅक,
ते सोडतच नाही.
त्याला सोडत नाही.
अरे बाबा, ते वटाणे दिसले.
ते बघा इकडं वाटाणे टाकले तो सुकायला. तर हिची घाई किती आहे हो का.
नवीन काय दिसलं ते पाहिजे तिला, बस.
हा इकडं वाटाणे घातलेत. खुशी बघितलात का? आईचा लाड बघितलो का किती आहे?
असं नाही पाहिजेच, खायचंय ना ते, खायची वस्तू आहे ना.
बघितलो का? हम्म.
बरं आता हे आता हे पूर्णपणे सुकलेत असे, पाणी वगैरे काय नाही ना. मग हे आता असे पॅक पण डब्यामध्ये ठेवू शकतो किंवा असे पॅक थैलीमध्ये ठेवू शकतो. प्लास्टिकचे डबे वगैरे भेटतात ना पॅकवाले, आहेत माझ्याकडे, पण मी आता बॅग आहेत म्हणून याच्यात भरते. वर्षभर चालतात हे असे. आता वाटाण्याचं सीझन पण आहे आणि आमच्याकडे तर खूप सीझन आहे. तर तुमच्याकडे सीझन असेलच, सगळीकडेच असतं. तुम्ही कुठून बघताय, कुठून मा कमेंट करताय त्याच्यावर आहे. तुम्ही पण बनवा आणि खावा वर्षभर.